श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं रेसिपीज अँड मच मोर चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आहे डी मार्टचा आणि डी मार्टमध्ये ना गौरी गणपती स्पेशल असं पूजेचं खूप सारं साहित्य आलेलं आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला त्याची नक्की मदत होईल. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र आठवणीनं करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा ना एक गणपतीचा असा होम डेकर आयटम आहे आणि मेटॅलिक आहे. हा खूप छान आहे, डिझाईन तर खूप छान आहे. याची ओरिजिनल प्राईस होती 600 रुपये आणि आपल्याला हा 499ला, म्हणजे जवळजवळ 101 रुपये ह्याच्यावरती आपल्याला डिस्काउंट भेटणार आहे. गणपतीमध्ये आपण डेकोरेशनमध्ये हा आयटम नक्की इन्क्लूड करू शकतो. आणि हे आहे सगळं पंत्या, ताट, तांब्या वगैरे याचं सगळं कलेक्शन. तर इथे बघू शकता, ही धुपारती आहे, ही पितळेची आहे आणि हिची प्राईस आहे फक्त 199 रुपये. ही मस्त अशी छोटीशी पंती आहे फुलांच्या डिझाईनची आणि ह्याची प्राईस आहे 149 रुपये. ही अजून एक पंती आहे, डिझायनर नाही आहे पण ह्याची प्राईस आहे 199 आणि अशी मोठी आकार. आणि ही आहे बघा, ही पंचारती आहे आणि ह्या पंचारतीची प्राईस आहे फक्त 279 रुपये. हे दुसरं अजून आहे पंतीमध्ये वेगळी फुलांची डिझाईन असलेली पंती आहे. तर ही पण पंती खूप छान आणि प्रिटी होती. तर ह्याची प्राईस फक्त 179 रुपये आहे. ही फुलांच्या डिझाईनची अजून एक पंती आहे आणि याची प्राईस आहे 149 रुपये. ही छोटीशी आहे, याची 79 रुपये प्राईस होती. ही धुपारती आहे, तिची 99 रुपये प्राईस होते. ह्या मोठ्या अशा जे आपले कमळाच्या आकाराची जी पंती आहे ना, याची 299 प्राईस आहे. आणि हे आहे अगरबत्ती स्टँड, तर हे 99 रुपयाला आहे डीमार्टमध्ये. आणि हा आहे तांब्याचा कलश, तर ह्या कलशची ओरिजिनल प्राईस होती 380 रुपये आणि हा डीमार्टमध्ये आपल्याला भेटणार आहे फक्त 299 रुपयाला, म्हणजे जवळजवळ 81 रुपयाचा इथे आपल्याला डिस्काउंट भेटत आहे. हे आहे ते पूजेचं ताट आहे तांब्याचं, तर हे 500 रुपयाची MRP आहे, ते आपल्याला 349 रुपयाला भेटतं आहे. हे दुसरं आहे पितळेचं ताट, ही डिझायनर आहे, तर हे 229 रुपयाला आहे. ही एक छान अशी पंती आहे, खूप छान अशी डिझाईन आहे याची, तर हे 149 रुपयांची आहे. ही अशी मस्त समई आहे आणि वजनाने पण चांगल्या आहेत त्या समया, म्हणजे वजनदार आहेत. ह्याची MRP जास्त आहे, 700 किती रुपये आहे आणि आपल्याला 550ला भेटत आहेत. हा जो कलश आहे हा 369 रुपयाला भेटतो. ही आहे ते पळी आहे, तीर्थप्रसाद देण्यासाठी वापरतात ती, ही 69 रुपयाची आहे. हे मेटॅलिक स्टँड आहे अगरबत्तीचं, तर हे आहे ना गोल्डन कोटेड आहे. आणि ही आहे ती पितळेची आरती आहे, अजून एक मोठी डिझाईन, तर ही 249 रुपयाला होती. ही छोटीशी धुपारती आहे, ही 149 रुपयाची आहे. ही छोटीशी वात आहे, पंती आहे, तर ह्याची प्राईस आहे 99 रुपये.
अशा पंत्यांच्या खूप साऱ्या डिझाईन अवेलेबल आहेत. तिथे बघा, ही 149 रुपयाची आहे फुलांच्या डिझाईनची. ही 79 रुपयाची अशी छोटीशी छान आहे पंती. ही बघू शकता 179 रुपयाची आहे. ही धुपाती पण छान आहे, 149 रुपयालाच आहे फक्त. ही आहे ती घंटी आहे 149 रुपयाची. याची ओरिजिनल प्राईस 210 रुपये आहे. आणि हे काही प्रकार आहेत ना, ते प्रसाद नैवेद्य ठेवण्यासाठी वापरतात ना, ते छोटी थाळी आहे नैवेद्याची, जी आपण आपण देवासाठी ठेवतो. तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रकार आणि डिझाईन होता. ही बघा, ही आहे याची 59 रुपये प्राईज आहे. ही आहे 69 रुपयाची. ह्याची प्राईज ना त्याच्या आकारानुसार आणि डिझाईननुसार चेंज होते. ही वाटी आहे प्रसादाची 69 रुपयांची. ही एक वेगळी अशी पंती होती. ही बघा, ही छोटीशी पंती मला फार आवडली होती. ही 99 रुपयाची आहे. ही अजून एक छोटीशी प्लेट आहे प्रसादाची 69 रुपयाची. आणि ही आहे हळदी कुंकवाचं तबक आहे. तर ह्याच्यामध्ये 4 असे कंपार्टमेंट आहेत आणि 169 रुपयाचं आहे. तर अशा एक आणि अनेक अनेक अशा खूप साऱ्या व्हरायटी आहेत पूजेच्या सामानामध्ये. आणि आता गौरी गणपती जवळच येत आहे, तर तुम्ही नक्की एकदा जर तुमच्या नियरेस्ट एखादा डीमार्ट असेल ना, त्याला जाऊन नक्की व्हिजिट करा आणि हे पूजेचं साहित्य नक्की तुम्ही परचेस करू शकता तिथून. आणि हे झालं तांब्या पितळेच्या पूजेच्या साहित्याबद्दल. आता हे दुसरं साहित्य मला पर्सनली आवडलेलं हे आहे, पूजेचं पूर्ण सेट आहे सगळ्या सामानाचा. याच्यामध्ये आयटम दिलेले आहेत, कुंकू, हळद, गुलाल, अबीर, सगळं म्हणजे याच्यामध्ये एकत्रच आहे की तुम्ही हा एक जरी सेट पूर्ण डब्बा घेतलात ना तरी बरंचसं साहित्य त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला दुसरीकडे कुठेच फिरायची गरज पडणार आहे. आणि याची ओरिजिनल प्राईस होती 219 रुपये आणि हे आपल्याला डीमार्टमध्ये भेटणार आहे 175 रुपयाला फक्त. त्याच्यानंतर हे काही धूप आहेत, धूप कप असतात त्याच्यामध्ये. तर ह्याची ना प्राईज आहे 80 रुपये, पण हे आपल्याला 80 रुपयामध्ये 2 ह्याचे हे बॉक्स भेटणार आहेत आणि एका ह्याच्यामध्ये 12 धूप असतात, म्हणजे 24 धूप आपल्याला 80 रुपयामध्ये भेटत आहेत. हे आहे दुसरं ते मंगलमचे कॅम्पर म्हणजेच कापूर आहे. आणि कापूर तुम्हालाही माहिती आहे गणपतीमध्ये खूप लागतो. बाहेर घ्यायचं म्हटलं तर त्याची प्राईस जास्त असते, पण आता आपल्याला हा कापूर आहे ना तो फक्त 195 रुपयामध्ये 2 डबे भेटणार आहेत. म्हणजे बाय वन गेट वन अशी, buy one get one free अशी ऑफर आहे. त्याच्यामुळे 175मध्ये 2 डबे भेटणार आहेत आपल्याला. आणि हे आहेत छान अशा अगरबत्त्यांचे अगरबत्त्या. तर अगरबत्त्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि चांगली ऑफर आहे. बाय वन गेट वन म्हणजे 115 रुपयामध्ये तुम्हाला 2 भेटणार आहेत. नंतर हे आहे ते पूजेचं तेल आहे, तिळाचं तेल असतं ते. तर हे 225 रुपयाची ओरिजिनल प्राईस आहे आणि आपल्याला फक्त 115 रुपयाला भेटणार आहे.
आणि हा आहे ना, हे मेणबत्तीचे डबे आहेत, म्हणजे बघून असं वेगळं वाटत असेल, पण ह्याच्यामध्ये छान अशा मोठ्या मोठ्या मेणबत्त्या दिलेल्या आहेत आणि 199 रुपये दोन डबे भेटतात. आकार पण छान आहे आणि म्हणजे आपण एक जरी वात लावली ना, आपली मेणबत्ती लावली, ती बराच काळ टिकू शकते अशी हे आहे. तर हे पण तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद.